शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असूनही भाजपला मनसेची गरज. त्यामुळेच केवळ एक आमदार असलेल्या पक्षाला सोबत घेण्याची तयारी भाजपनं केली आहे. विशेष म्हणजे महायुतीत तीन मोठे पक्ष असूनही त्यांच्यात जागावाटपावरून संघर्ष सुरू असतानाही भाजप मनसेला सोबत घेण्यास उत्सुक आहे. यामागे महत्त्वाचे कारण आहे ठाकरे ब्रँड. मुंबईत जंग, सहा जागा जिंकण्याचा जंग. मागील लोकसभा निवडणुकीत भाजप-शिवसेना युतीने मुंबईत सहाही जागा जिंकल्या होत्या. दोन्ही पक्षांना प्रत्येकी तीन जागा मिळाल्या. पण त्यानंतर शिवसेनेत फूट पडली. तीनपैकी दोन खासदार सेनेसोबत गेले. पण पक्षचिन्ह गमावलेले उद्धव ठाकरे अद्यापही मुंबईत ताकद राखून आहेत. त्यांना शह देण्यासाठी भाजपला राज यांची गरज आहे. मुंबईसोबत ठाणे, नाशिकमध्येही मनसेला चांगलाच जनाधार आहे. ठाकरेंविरोधात ठाकरेच हवेत. पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरेंबद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे. मुंबई, ठाणे, कोकणपट्ट्यात उद्धव यांचा करिश्मा चालू शकतो. ठाकरे सहानुभूतीच्या जोरावर मुंबईत कमबॅक करू शकतात. या कमबॅकचा फायदा त्यांना महापालिका, विधानसभा निवडणुकीत होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे कमबॅक रोखण्यासाठी भाजपकडे मनसेसोबत युती हा पर्याय आहे. महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता आणि मराठी माणूस. हिंदुत्वावरून उद्धव ठाकरेंना लक्ष्य करणाऱ्या भाजप-शिंदे सेनेला उत्तर म्हणून उद्धव यांच्याकडून महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता, गुजरातला नेले जाणारे उद्योग या मुद्द्यांवर भर दिला जाऊ शकतो. हे मुद्दे राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून खोडून काढल्यास ते भाजपसाठी फायदेशीर ठरेल. कारण बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले राज महाराष्ट्र धर्म, मराठी अस्मिता या मुद्द्यांवर प्रभावी भाष्य करू शकतात. राज यांची भाषणशैली, गर्दी खेचण्याची क्षमता. राज यांच्या भाषणाचं, त्यांच्या शैलीचं कायम कौतुक होतं. पण भूमिका बदलणारा नेता असा शिक्का त्यांच्यावर बसला आहे. ठाकरे सरकार सत्तेत असताना त्यांनी भोंग्यांचा मुद्दा हाती घेतला. भगवी शाल अंगावर पांघरली. हिंदू जननायक असे त्यांचे पोस्टर झळकू लागले. राज यांची प्रतिमा हिंदुत्ववादी भूमिका घेणाऱ्या भाजपसाठी पूरक आहे. उद्धव ठाकरेंनी आघाडीसोबत जाऊन बाळासाहेबांचा विचार सोडला अशी टीका शिंदेसेना आणि भाजपकडून सातत्याने केली जाते. मनसे गेल्या काही वर्षांत आक्रमक हिंदुत्वाकडे झुकली आहे. त्यामुळे भाजपसोबत जाताना त्यांना विचारधारणेची अडचण नसेल. उलट बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले राज ठाकरे आमच्यासोबत, आम्ही चालत असलेल्या हिंदुत्वाच्या वाटेवर आहेत, असा प्रचार भाजपकडून केला जाईल.